हे एव्हरीवन, आपल्याला तर माहितीच आहे लहान मुलांना मॅगी किती आवडते आणि ती मॅगी जर आपण त्यांना टिफिनला दिली तर तिचा अगदी गोळा होतो आणि त्यांना ती मॅगी खावीशी नाही वाटत. तर चला आज आपल्याला टिफिनला देण्यासाठी अगदी परफेक्ट अशी मॅगी नूडल्स कशी बनवायची ते पाहायचं आहे. येथे मी मॅगीचं एक पाकिट घेतलं आहे. गॅसवरती एक पातेली ठेवली, त्याच्यामध्ये एक मोठा ग्लास पाणी टाकलं. आता पाणी थोडंसं कोमट झाल्यावरती आपल्याला त्याच्यात मॅगीचे तुकडे करून टाकायचे. जर आपल्याला नूडल्स मोठे हवे असतील तर मोठ्या आकारात आपल्याला तुकडे करून ठेवायचे आणि जर छोट्या नूडल्स पाहिजे तर छोटे छोटे तुकडे करायचे. आता आपण इथं पाण्यात मॅगी का टाकली तर मॅगीमध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो आणि तिची पॅकिंग कधीपासून असते, तर त्याच्यामुळे त्याच्यात एखाद्या वेळेस बुरशी किंवा मग आपल्याला माहिती आहे पॅकिंगच्या वस्तू कशा असतात, तर त्याच्यासाठी त्यांना मस्त पाण्यात तिला गरम उकडून घ्यायची. एकदा ते पाणी काढून घ्यायचं, पुन्हा प्यायचं पाणी स्वच्छ पाणी टाकून तिला अशी मोकळी करून घ्यायची. तर आता इथे मॅगीला स्वच्छ 2 पाण्याने धुवून साईडला ठेवलं आहे. इथं एक कांदा एक टोमॅटो कापून घेतला. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे कारण की आपल्याला एकच मॅगी बनवायची आहे. थोडंसं तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकायचं, नाही तर जिऱ्याचंच फ्लेवर येईल. अगदी थोडंसं किंचितसं चिमूटभर जिरं टाकायचं. हे बघा अशा आपल्याला नूडल्स, मला मोठ्या नूडल्स हव्या होत्या त्याच्यामुळे असे सुटसुटीत मोकळ्या नूडल्स मी ते करून घेतलेले आहेत हाताने. नंतर इकडे जिऱ्यानंतर तेलमध्ये कांदा टाकला. कांद्याला आता अगदी परफेक्ट शिजू द्यायचा आहे, त्याला जाळायचं पण नाही आहे आणि कच्चा पण नाही राहू द्यायचा, त्याला व्यवस्थित मऊसूत शिजू द्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकायचा आणि हे टोमॅटो कांदे आपल्याला कमी आचेवरतीच शिजू द्यायचे आहेत, कारण की आपण तेल खूप कमी वापरलेलं आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला कमी आचेवरती अगदी परफेक्ट त्यांना शिजू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये टाकायची काश्मीरी मिरची पावडर कलर येण्यासाठी, आणि जर आपल्याला थोडीशी तिखट मिरची पावडर पाहिजे असेल तर ती पण टाकू शकतो. इथे थोडीशी चिमूटभर हळद टाकली. मी इथे तिखट पावडरचा वापर केलेला नाही आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि चिमूटभर हळद टाकली. आता त्याला 1 मिनटं परतवून घेतलं, त्याच्यात टाकून द्यायची मॅगी. मॅगीला आता व्यवस्थित मिक्स करायचं त्याच्यामध्ये. आता मॅगी इथे पूर्णपणे शिजून गेलेली आहे, तरी पण आपल्याला एकदा तिला अजून 3 ते 4 मिनटं कुक करायची व्यवस्थित. आता इथे मॅगीला व्यवस्थित मिक्स केलं, त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. आणि जर आपल्याला सूप पाहिजे असलं मॅगीमध्ये, आता इन्स्टंट खाण्यासाठी थोडंसं सूप राहू द्यायचं, आणि जर टिफिनला द्यायचं आहे तर आपल्याला सूप राहू द्यायचं नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकायचं, कारण की ते पाणी व्यवस्थित त्याच्यामध्ये जिरेल आणि मॅगी लुसलुशीत होईल, रसरशीत होईल. आणि आता 2 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकून द्यायचा शेवटी लास्टला. आता हा मसाला टाकल्यावरती खूप छान वास येतो मॅगीचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. बघू शकता आता आपली मॅगी अगदी खाण्यासाठी रेडी आहे. आपल्याला टिफिनला द्यायची, त्याच्यामुळे तिला आता 2 मिनटं शिजू द्यायचं, त्याच्यातलं थोडासा ज्यूस कमी होऊ द्यायचा आहे. आणि आता मस्त त्याच्यात टाकायची कोथिंबीर कापून घेतलेली, पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे.
आणि तुम्ही तिला 2-3 तासानंतर पण मुलं खातील, 4 तासानंतर पण खातील, तरी तिच्या प्रत्येक नूडल्स ही मोकळी राहील आणि परफेक्ट शिजलेली राहील आणि प्लस ती हेल्दी देखील राहील. म्हणजे त्याच्यात ते स्टार्च काढून घेतलेले आहेत तर ती बिलकुल अजिबात अनहेल्दी नाही राहणार. आणि तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल टाकू शकता, वाटाणे, बीन्स, परत गाजर, ते त्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल त्याच्यात टाकू शकता, जेणेकरून ती जास्त पौष्टिक होईल. आता अशा वेळेस आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. बघू शकता अगदी मोकळी आणि पचायला पण खूप सोपी जाईल अशी मऊ मऊ लुसलुशीत अशी मॅगी बनवून तयार आहे. आता मुलांना तुम्ही देऊ शकता, त्यांना बिलकुल त्रास होणार नाही खायला पण, आणि ते किती पण उशिरा खातील टिफिन तरी ते बरोबर मॅगी खातोय, अगदी त्यांच्या तोंडात मॅगीची टेस्ट पण येईल आणि त्यांना मस्त नूडल्स खातील याचा आनंद घेता येईल. बाय.